घडीला आहे जरांगे पाटलांची तब्येत. जरांगे पाटलांच्या तब्येतीमुळे अख्खा महाराष्ट्र चिंताग्रस्त आहे, पण तरी सुद्धा काही गेंड्याच्या कातडीचे लोक जे आहेत त्यांना मात्र दिवसेंदिवस जरांगे पाटलांचं महत्व कमी करायचं, कारण त्यांचं महत्व कमी झालं की या मागणीतला जोर निघेल आणि म्हणून हे सगळं चालू आहे. मला एक साधी गोष्ट सांगा, आज जरांगे पाटलांकडे तहसीलदार साहेबाला पाठवलं यांनी. कोणाला पाठवलंय? तहसीलदार साहेबाला. उद्या ग्रामसेवकाला पाठवतील, तलाट्याला पाठवतील, परवा काय ग्रामसेवकाच्या एखाद्या सेवकाला पाठवतील की काय अशी शंका वाटायला लागली. म्हणजे दिवसेंदिवस तुम्ही काय करतायत की मुद्दामून एवढा महत्वाचा विषय असताना, महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांच्या भविष्याचा प्रश्न असताना, महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांच्या नेतृत्वाच्या जीवन मरणाचा प्रश्न असताना तुम्ही तहसीलदार साहेबांना पाठवताय. आम्ही त्यांना असं म्हणत नाही की ते लहान आहेत किंवा त्यांचं पद, पण तुमचं सरकारसोबत आम्हाला बोलायचं असताना, सरकारकडून आमच्या मागण्या मंजूर करून घ्यायच्या असताना, सरकारवर जी जबाबदारी आहे, जे शब्द दिले ते पाळायचे असताना तुम्ही एकदम अशा माणसाला पाठवताय की ज्यांच्यासोबत बोलून काहीच फायदा नाही. म्हणजे तुम्ही सरकार तहसीलदार साहेबांचं ऐकणार आहेत का? की तहसीलदार साहेबांनी म्हणले की समजा जरांगे पाटलांचा असा असा आहे, हे बाबा हे ताबडतोब करा, तुम्ही ऐकणार आहेत का? म्हणजे तुम्ही दिवसेंदिवस काय करत आहात की दिवसेंदिवस जरांगे पाटलांना महत्व कमी द्यायचं आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं हे शासनानं ठरवलेले काय, असा प्रश्न निर्माण झालाय. एकीकडे म्हणजे पहा, एकीकडं कोर्टामध्ये जाऊन शासनाच्या महाधिवक्त्यानं, म्हणजे शासनाचा जो वकील असतो महाधिवक्ता, तो आज कोर्टात काय बोलला की म्हणाला की एखाद्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल किंवा एखादी व्यक्ती मरणपंथाला गेलेली असेल किंवा ती मृत्यूच्या दारात उभी असेल तर तिच्या आरोग्याची काळजी घेणं सरकारची जबाबदारी आहे, असं कोण म्हणलं? सरकारचे वकील म्हणजे महाधिवक्ता म्हणले. पण ते का त्या लेवलला गेलेत, का ते मरणपंथाला गेलेत याचा मात्र विचार केलाय का? ते त्यांनी कोर्टात का नाही सांगितलं? त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटलांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या त्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. कोणत्या मागण्या मान्य केल्या आपल्याला माहित नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या सदावर्तेला परत परत वारंवार सदावर्ते जे वकील साहेब आहेत न्यायालयामध्ये त्यांनी जी बाजू मांडली किंवा त्यांनी जे म्हणजे सांगितले की मराठा आंदोलक जे आहेत आपले jarange patil यांच्या विरोधात किंवा त्यांच्या उपोषणाच्या विरोधात जे कोर्टात गेले होते त्यांनी कोर्टात जाण्याची हिंमत करणं म्हणजे तो त्यांचा अधिकार आहे तसं म्हणून नाही, पण वारंवार एखाद्याला टार्गेट करणं, वारंवार त्यांच्याविषयी गरळ ओकणं, वारंवार त्यांच्याविषयी बोलणं, स्वतः मात्र सगळ्याला सगळे कामं करायचे. स्वतः 4 महिने एसटीचं आंदोलन चालवलं, त्या 4 महिन्यामध्ये इथली एकही शाळा भरू दिली नाही, गोरगरीब खेड्यातले जे मुलं होते त्यांना शहरात पोहोचू दिले नाही, शाळेत जाऊ दिले नाही. वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राला 4 महिने वेठीस धरलं आणि 4 महिने इथली लाल परी जी ऑक्सिजन आहे, जे महाराष्ट्राचा श्वास आहे असं म्हटलं जातं, ती 4 महिने बंद ठेवली. तेव्हा त्याला त्याचं काहीच वाटलं नाही. मात्र एक दिवसाच्या जरांगे पाटलाच्या उपोषणाने त्याला या महाराष्ट्राचा पुळका आलाय.
म्हणजे किती किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि हे सगळं कशाच्या भरोश्यावर माहित आहे? हे सगळं त्याला दिलेल्या सरकारच्या सिक्युरिटीच्या भरोश्यावर, जिचा मंथली खर्च 20-20 लाख रुपयापर्यंत येतोय असं म्हटलं जातंय. ज्या शासनानं त्याला सिक्युरिटी दिली त्यांनी त्याचं कारण द्यावं की या व्यक्तीमध्ये असं काय आहे की याला सिक्युरिटी दिली पाहिजे एवढी महत्वाची. तो नेमका कशाचं प्रतिनिधित्व करतोय? शासनानं कळवलं पाहिजे की त्यांना का त्यांना सिक्युरिटी देण्यात आली. त्याला सिक्युरिटी याच्यासाठी दिली का की त्यांना उठलं की सुटलं मराठ्यांच्या विरोधात बोलावं? त्याला सिक्युरिटी याच्यासाठी दिली का की त्यांना उठलं की सुटलं मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल चुकीचं बोलावं, सगळीकडे भ्रम निर्माण करावा, मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल करावे, मराठा आंदोलकांना वेठीस धरावं, मराठा आंदोलकांच्या आंदोलनाला चिरडून टाकण्यासाठी त्याची मदत व्हावी, यासाठी तुम्ही त्याला सिक्युरिटी दिली का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि हा माझा प्रश्न नाही, हा सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. आज दिवसभर जे काही फेसबुकला चाललंय किंवा इतर सोशल मीडियावर जे चाललंय ते प्रश्न मी फक्त इथं मांडतोय. तुम्हाला जेव्हा एखादा योद्धा शरण येत नाही तेव्हा त्याला तुम्ही कोर्टाकडून न्याय दाखवता, कोर्टाची बाजू दाखवता आणि कोर्टाकडून तिकडे जाण्याचा प्रयत्न करताय. कोर्टामध्ये सुद्धा काय काय चालू आहे आणि कशा पद्धतीने जरांगे पाटलांवर कोर्टाच्या बाब म्हणजे कोर्टाच्या माध्यमातून त्यांना कशा प्रकारे घेरण्याचा प्रयत्न चालू आहे हे सुद्धा मराठा समाजाला कळलं पाहिजे. कारण मराठा समाजानं आपला इतिहास विसरू नये. इथल्या 18 पगड जातींना घेऊन आपण सगळ्या शत्रूला, परत एकदा वाक्याकडे लक्ष ठेवा माझ्या, की इथल्या आपण 18 पगड जातींना सोबत घेऊन खांद्याला खांद्या लावून तो किती मोठा शत्रू असो त्याला नेस्तनाबूत केलंय. औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये झालेली आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा सगळे जणांनी. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे, कळकळीची आणि शेवटची विनंती आहे आपली सरकारला सुद्धा आणि मराठा समाजाला सुद्धा. सरकारला शेवटची विनंती आहे की जरांगे पाटलांचं नेतृत्व राहिलं पाहिजे, शिल्लक जिवंत राहिलं पाहिजे, ते वाचले पाहिजेत, म्हणून शासनानं ताबडतोब पावलं उचलावीत. मायबाप सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्यांनी जरांगे पाटलांना वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावेत. पण आज तुम्ही सगळ्या बाईट्स पाहिल्या असतील, सगळ्या राजकीय लोकांचे स्टेटमेंट पाहिले असतील, तर काय आम्ही 4 जागा याला दिल्या आणि 2 जागा आणि आम्ही बिनविरोध निवडणूक घेणार. म्हणजे हे सरकार किंवा हे जे सत्ताधारी आहेत किंवा हे जे सगळेच राजकीय लोक आहेत हे फक्त आणि फक्त त्यांची राजकीय पोळी भाजण्यात व्यस्त आहेत. फक्त त्यांना आमदारकीन खासदारकीन त्याची सत्ता हेच पडलेलं आहे. बाकी याच्यामध्ये कोणालाही काहीच इंटरेस्ट नाही. jarange patil राहिले काय, त्यांचा समाज राहिला काय, त्यांचा समाज मेला काय, कोणाला काहीच घेणं देणं उरलं नाही, हे स्पष्ट होतं. कारण एक ज्वलंत विषय, एक माणूस, एक अख्खा मराठा समाजाचं श्रद्धास्थान असलेलं नेतृत्व असलेला माणूस मरणाच्या दारावर असताना सुद्धा इथले लोक इतके हलगर्जीपणानं निष्काळजीपणानं वागू शकतात, ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. काही दलिंदर येत आहेत माझ्या इथं सुद्धा कमेंट करायला, ते दलिंदर वारंवार कमेंट करायलेत की सर जरांगेचं असं जरांगेचं तसं, तुमचं जरांगे पुराण बंद करा आणि हे करा ते करा. बाबा तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही नका ना पाहू माझं, तुम्हाला जर वाटत असेल ना की काहीतरी चुकीचं होत नाही आणि उगाच्या उगाच आम्ही करतोय, तर तुम्ही नका पाहू. तुम्हाला काही इथं आमंत्रण दिलं नाही माझ्या कमेंट बॉक्सला येऊन कमेंट मारायला, आहे की नाही? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्यासारखे जे कमेंट येऊन बिना कामाचे कमेंट येऊन करणारे जे दलिंदर आहेत ना, एकदा तुम्ही आठवा, हे काय फक्त आता नाही, ही फक्त सुरुवात आहे. जर इथं मराठा समाजासारख्या एका मराठा समाजाच्या ज्या समाजानं या महाराष्ट्राला, या देशाला परकीय गुलामांच्या हातातून वाचवलंय, ज्यांनी या महाराष्ट्रातलं पहिलं स्वराज्य उभं केलंय, ज्या 18 पकड जातींना घेऊन हे सगळं निर्माण केलंय, त्या लोकांना जर इथं टार्गेट केलं जात असेल तर उद्या जर आपण फुटलो, आपल्यातली एकी जर गेली, तर बारीक सारीक समाज जे ज्यांना आपण बहुजन म्हणतो, जे लहान आहेत, संख्येनं कमी आहेत, त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला कोण वाचा फोडणार आहे? म्हणून मित्रांनो, हे नका पाहू की आज कोण अडचणीत आणि कोण नाही. हे पहा की इथली लोकशाही, इथलं तत्व, इथला मराठा समाजच नाही तर इथले सगळ्याला सगळेच, इथले सगळे समाज आता धोक्यामध्ये आहेत. कारण याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला खूप मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. कोर्टानं का घेरलं म्हणतो मी, पहा तुम्हाला बाजू सांगतोय. एकीकडं सदावर्ते ज्यांनी कोर्टात जाऊन असं सांगितलं की शासनानं सगळ्या मागण्या मंजूर केल्या तरी सुद्धा जरांगे उपोषणाला बसले आहेत. का उपोषणाला बसले? जर सगळ्या बाजू जर सगळ्या जर त्यांच्या मागण्या मान्य केल्या असतील, कोणती मागणी मान्य झाली हो? काय म्हणलं होतं शासन? शासन असं म्हणलं होतं की आम्ही मराठा समाजावर केलेल्या सगळ्या केसेस परत घेऊ. घेतल्या का परत? घेतल्या नाही. मग मागणी मान्य झाली का? झाली नाही. मग झाली नसेल तर ती मागणी मान्य करून घेण्यासाठी आपल्याला तो अधिकार आहे की नाही? आणि कोर्टही पहा कसं खतरनाक, जेव्हा महाधिवक्त्यानं त्यांची बाजू मांडली, म्हणजे शासनाची बाजू मांडली की आम्ही जरांगेचे उपचार करायला गेलो आणि त्यांना उपचारासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत पण ते उपचार घेत नाहीत, मग आता आम्ही काय करायला हवं? कोर्टाला विचारलंय. तुम्ही जेव्हा त्यांना सविस्तर केला, जे काही लिहून दिलं ते कोर्टाला विचारून लिहून दिलं का? तुमच्या ह्या ह्या मागण्या आम्ही मान्य करतो, ते ते मान्य करतो, आम्ही गॅझेट मान्य करतो, आम्ही आंदोलकावरचे गुन्हे मागे घेतो, हे कोर्टाला विचारून दिलं होतं का तुम्ही? आता तुम्ही कोर्टाकडे गेलात, बरं ठीक आहे, प्रोसिजर आहे, तुम्ही गेलात कोर्टाकडे. कोर्टानं काय सांगितलं? कोर्टानं असं सांगितलं की 10 मिनिटात उत्तर आलं पाहिजे म्हणे जरांगे पाटलाच्या वकिलाकडून. किती मिनिटात? 10च मिनिटामध्ये. कशाचं उत्तर आलं पाहिजे 10 मिनिटामध्ये? की jarange patil औषधोपचार किंवा म्हणजे जे काही शासन त्यांच्यावर इलाज करणार आहे ते स्वीकारायचं की नाही, त्याचं 10 मिनिटात उत्तर आलं पाहिजे म्हणे. किती मिनिटात? 10 मिनिटात. सुप्रीम कोर्टानं नार्वेकरांना सांगितलं होतं की तुम्ही तुमचा निकाल लवकर द्या. किती दिवसांना निकाल लागला अपात्रतेचा? किती दिवसांनी निकाल लागला? सुप्रीम कोर्टानं आदेश देऊन सुद्धा सुप्रीम कोर्टाला परत पुन्हा आदेश द्यावा लागला की बाबा आता नाही, या तारखेपर्यंत द्यावाच लागेल. म्हणजे तुम्ही जे एक आदेश द्यायला 6-6 महिने लावला आणि तुम्ही jarange patil त्यांचं अख्खा आयुष्य पणाला लागले, जे मरणाच्या दारात उभे आहेत समाजासाठी, त्यांना तुम्ही 10 मिनिटाची वेळ दिली. कोर्टाच्या निर्णयावर आपल्याला बोलायचं नाही, पण कशा पद्धतीने चालू आहे याच्यावर तर आपल्याला बोलावं लागेल की नाही. कोर्टाला बोलण्याएवढं, माननीय कोर्टाला बोलण्याएवढे आपण मोठे नाहीत, आपण काय वकील नाहीत काय नाही, ती सगळी खोती सदावर्ते साहेबाला आहे, त्यांनी बोलायचे ते. त्यांना बी राग आला, म्हणले ते माझ्या डोळ्यावरच काहीतरी म्हणले, केसावरच काहीतरी म्हणले, आता तुम्ही गाढव पाळसाल, लोक तुम्हाला म्हणतील हे गाढव पाळलं यानं. मग काय तुम्ही जे करताल तेच लोक बोलतील ना, काय आगाव तर बोलणार नाहीत. आता मी काळा आहे मला काळाच म्हणतील ना, तुम्ही तिरप्या डोळ्याचे तुम्हाला तिरप्या डोळ्याचे म्हणतील, तुम्ही एल्डिंगचा चष्मा घातलाय तुम्हाला एल्डिंगचा चष्माच म्हणतील, तुम्हाला जे बोलायचं तुम्ही जे करसाल तसंच म्हणतील ना ते.
तुम्ही ह्या पिशावानी बोलता, काहीतरी करता, मग ते तसंच म्हणणार तुम्हाला. तुम्ही जसं वागता तसं तुम्हाला बोलतील. पण मूळ मुद्दा आहे की कोर्टाकडून एक आदेश की तुम्ही 10 मिनिटात उत्तर द्या, तुम्ही खाणार आहेत का नाही. म्हणजे समजा जरांगे पाटलाच्या वकिलांनी सांगितलं की आम्ही खाणार नाही, आणि समजा जरांगे पाटलावर सगळ्या समाजानं, करोडो मराठा समाज जर समजा अंतरवालीला गेला आणि त्याला जर म्हणलं की उपोषणावरून उठा आणि हे घ्या खा, मग त्याच्यावर डबल केस करणार का तुम्ही की जरांगे पाटलांनी कोर्टाला लिहून दिले शपथपत्र की मी म्हणजे इलाज घेणार नाही, मी खाणार नाही, मी पिणार नाही, आणि मग नंतर खाल्लं म्हणून? अरे काय चालू काय या महाराष्ट्रामध्ये? कुठं नेऊन ठेवलाय आपला महाराष्ट्र? अरे काय कायदा, काय सुव्यवस्था, कोणासाठी? फक्त तुमच्यासाठीच का? म्हणजे कोणत्याही बाजूनं, म्हणजे कोर्टाकडून मुंबईमध्ये सुद्धा तसंच केलं, कोर्टानं वारंवार नोटिसा पाठवल्या. आता आजही नोटीस तर 2 वाजेपर्यंत उत्तर द्यायचं होतं, परत एक नोटीस पाठवली. म्हणजे वारंवार कोर्टाकडून, म्हणजे शासन काय करतंय माहितीये का, की पहिली गोष्ट तर एक तर सदावर्ते, दुसरी गोष्ट तर कोर्ट, म्हणजे सगळ्या बाजूनी काय करायचं, एकाच माणसाला घेरायचं. आणि का घेरायचंय, कशासाठी घेरायचंय, काय केलंय त्यांनी? अहो दिल्लीतलं आंदोलन पाहिलं असेल तुम्ही शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांनी जेसीबी सहित सगळं सगळं नेलं, उकरावं लागलं, कोरावं लागलं, अख्खे रस्ते फोडावं लागले, तुम्हाला खिळे टाकावं लागले, डांबर रोड जेसीबीना खड्डे करावं लागले, खंदक तयार करावं लागले. माझ्या जरांगे पाटलांनी मुंबईला उपोषण मोर्चा नेला, मुंबईमध्ये एका माणसाला जाऊ दिलं नाही. का? कारण त्या मुंबईमध्ये राहणारे सुद्धा आमचेच म्हणजे आमचेच माणसं आहेत, मराठीच माणूस आहे, आपलेच नातेवाईक आहेत, आपलेच भाऊबंद आहेत, मुंबईला त्रास नको. जर सरकार मान्य करत असेल तर आम्ही वाशीतून परत जाऊ म्हणले आणि ते तिथून परत आले. आम्ही हट्टी नाहीत, आम्ही दुराचारी नाहीत. मराठा समाज कोणत्याच व्यक्तीला जाणून बुजून कधीच त्रास देणार नाही. मराठा समाजाची ती खासियत आहे, प्रत्येकाला आपल्या सोबत घेऊन चालणारा समाज आहे. म्हणून तुम्हाला परत सांगतोय की दिल्लीचं आंदोलन आठवा, काय चालू आहे दिल्लीमध्ये, कशा प्रकारचं आक्रमकरित्या आंदोलन करतात ते पहा. मराठ्यांनी अजून इतिहास विसरलेला नाही, पण अजूनही मराठी आक्रमक नाहीत. का नाहीत? कारण मराठ्यांना माहित आहे हा महाराष्ट्र त्यांचा आहे. तुमचं काय, तुम्ही 5 वर्ष सत्तेत राहाल, 10 वर्ष सत्तेत राहाल आणि लय मोठा घोटाळा केला तर परदेशात जाल. पण जे मराठा माणूस आहे ना त्याला इथं त्याच्या पुढच्या 100 पिढ्या या महाराष्ट्रात राहायचंय. आणि म्हणून मराठा समाज कधी कोणत्याच पद्धतीनं कोणाला त्रास होईल असं वागणार नाही. पण याचा अर्थ असा घेतलाय का तुम्ही की मराठा समाज शंड आहे म्हणून? याचा अर्थ असा घेताय का तुम्ही की मराठा समाज इतिहास विसरलाय म्हणून? याचा अर्थ असा घेताय का तुम्ही की मराठ्यांना काय कळत नाही, 2 दिवस भांडणं करतील, 2 दिवस काहीतरी करतील, तिसऱ्या दिवशी शांत बसतील? पण आता ती वेळ नाही. मराठा समाजाला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, चारी बाजूने जरांगे पाटलांना घेरण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही एक साधी गोष्ट लक्षात घ्या की जरांगे पाटलांसोबत बोलण्यासाठी तहसीलदारांना पाठवलंय सरकारनं, उद्या तलाट्याला पाठवतील, परवा ग्रामसेवकाला पाठवतील, ग्रामसेवकालाच नाही तर ग्रामपंचायतच्या सेवकाला सुद्धा पाठवतील. मग सेवकांचा ऐकणार आहेत का मुख्यमंत्री साहेब? सेवकांचा ऐकणार आहेत का फडणवीस साहेब? सेवकांचा ऐकणार आहेत का अजितदादा? अजितदादा तर आज तुपाची वाटी घेऊन हिंडू लागले. म्हणजे एकीकडं एका समाजाचा नेता एका समाजाला न्याय मिळावा म्हणून उपाशी पोटी मरणाच्या दारात पोहोचलाय आणि दुसरीकडे त्याच राज्याचा मुख्यमंत्री तुपाची वाटी घेऊन हिंडतोय पात्रावर.
अरे म्हणजे किती काय संवेदनशील असलं पाहिजे माणसाने, इतकी संवेदनशीलता तुम्ही हरपवली. आणि मराठ्यांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, मराठ्यांनो तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुम्ही jarange patil आहेत म्हणून आपल्या सगळ्या मागण्या आहेत आणि आपला सगळा समाज आहे. जर उद्या जरांगे पाटलांचं काही बरं वाईट झालं तर कोणीही असू द्या, ते फक्त आणि फक्त स्वार्थीन मतलबी नेतेच फक्त पुढे येतील मराठा समाजाचा नेतृत्व करण्यासाठी, ते पण त्यांच्या स्वार्थासाठी. इतकं निस्वार्थ आणि एवढं प्रामाणिक एकही माणूस मराठ्यांना पुढच्या शेकडो वर्षामध्ये भेटणार नाही, हे मी तुम्हाला परत कळकळीची विनंती करून सांगतोय. म्हणून तुम्हाला सांगतोय की जेवढं शक्य आहे, जेवढं शक्य असेल तेवढ्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक मराठ्यांनी त्यांचं कर्तव्य समजावं आणि आपला भाऊ, आपला लहान भाऊ, मोठा भाऊ, आपला पालन करता, आपला तारणहार, आपल्या समाजाचा एक नेता, आपला बाप समजून असं करा की ते वाचले पाहिजे, ते उठले पाहिजे. आणि म्हणून तुमच्या पद्धतीनं, तुम्हाला शांततेच्या पद्धतीने जे काही करता येत असेल, पण शांततेच्या पद्धतीने जे काही करता येत असेल ती प्रत्येक गोष्ट तुम्ही करा, तुमच्या घरातल्या लेकरा बाळासह सगळ्यासह. फक्त कायदा आणि सुव्यवस्था बिघडू देऊ नका, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका, कारण तो निर्माण झाला तर यांना अजून नाव बोट ठेवायला चान्स मिळेल. माझी म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शक्य असेल तर आंतरवली सराटीला जा, प्रत्येकानं जा, कळकळीनं विनंती करतोय तुम्हाला की जा. का जा? कारण त्यांचा जीव वाचला पाहिजे. तुम्हाला सांगतो या गोष्टी सोप्या नाहीत, तुम्ही इतिहास विसरू नका. एकीकडे तानाजी मालुसरे पडलेले असताना, धारातीर्थी पडलेले असताना सूर्याजीने आवाज दिला होता की अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही काय भागुबाई सारखे पळताय. आज तीच कंडिशन आहे की आपला बाप तिथं मरणाच्या दारामध्ये आहे आणि आपला बाप मरणाच्या दारावर असताना आपण आजही घरी खुशाल बसलोय, फक्त व्हॉट्सअपवर गप्पा मारतोय, फक्त काय करायचं, कोणी करायचं, कसं करायचं, फक्त याच्यावर चर्चा करतोय, काहीच नाही. दिशाहीन होतोय का आपण? एक जरांगे पाटलाचं जर तोंड बंद आहे कालच्या म्हणजे याच्यापासून त्यांना बोलता येत नाही, तर मराठा समाज दिशाहीन झालाय, दिशाहीन, काय करावं कळत नाही. उद्या जर jarange patil जर आपल्यात राहिले नाही, सुदैवानं असं काही दुर्दैवानं घडणार नाही, सुदैवानं ते आपल्यातच राहतील आणि त्यांच्या नेतृत्वातच आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. पण जर काही कमी जास्त झालं तर मराठा समाजाचे काय हाल होतील ना, ते आताच तुम्ही कल्पना करून पहा, फक्त काय हाल होतील ते भयानक हाल असतील ते भयानक. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, प्रत्येकाने आपल्या हातातले सगळे कामं सोडा, एकच काम करा की जरांगे पाटलांचा जीव वाचला पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी आंतरवली सराटी गाठा किंवा जिथं शक्य आहे तिथून कायदेशीररित्या तुमच्या सरकारला, म्हणजे या महाराष्ट्राच्या सरकारला, जे की सरकार फक्त दाखवतंय की आम्हाला किती पुळका आहे, पण अजूनही सरकार ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे ते करत नाही. एक छोटीशी मागणी आहे हो सरकारकडं की फक्त गुन्हे काढून टाका, जे मराठा आंदोलकावरचे जे गुन्हे आहेत ते गुन्हे फक्त मागे घ्या. तुम्ही घेतले नाहीत गुन्हे अजून मागे. एका एका दिवसामध्ये तुम्ही हजारो कोटी रुपयाचे घोटाळे असलेले गुन्हे गायब करता आणि मराठा आंदोलकावरचे गुन्हे तुम्ही गायब करू शकत नाहीत किंवा काढून टाकू शकत नाहीत. हे काय म्हणावं याला?
जीव काकुळतीला आलाय, काकुळतीला. आणि काही जे दलिंदर आहेत की इतके मूर्ख आहेत की त्यांना असं वाटतंय की जरांगे पाटील आता जे काही करत आहेत किंवा जे काय ते सलाईनच खाल्लं, ते सलाईनच घेतलं आणि पाणीच पिलं आणि असंच झालं आणि तसंच झालं, नाटकं करतोय आणि हे करतोय ते करतोय. हे जे चिल्लर माणसं आहेत ना, अशा ज्या गप्पा मारतायत ते खरं म्हणजे त्याच्या मायबापाच्या पोटी येऊन त्याच्या मायबापावरचा कलंक आहेत ते कलंक. खरंच खोटं सांगत नाही मी, कलंक आहेत कलंक. आज ही वेळ समाजावर आहे, उद्या कोणावरही वेळ असू शकते. किंवा प्रत्येकाला असं तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये पाहून किंवा एखाद्याची म्हणजे एखाद्याच्या शांततेचा संयम पाहून जर तुम्ही असं बोलत असाल तर तुम्ही स्वतःला चार प्रश्न विचारले पाहिजे की आपण कशासाठी जगतो, आपल्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे का? आणि जर माणुसकी शिल्लक नसेल तर तुम्ही माणूस म्हणून जगण्याच्या लायक आहेत का याचा विचार केला पाहिजे. सरकारला वारंवार विनंती करतो आहोत की जरांगे पाटलाचा ऐका, त्यांचा जीव वाचवा, त्यांचा जीव वाचला तर हा महाराष्ट्र वाचेल, अन्यथा या महाराष्ट्रातला मराठा सैरभैर होईल. तुम्हाला कळकळीची सरकारला हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाला सांगतो मी की प्रत्येकानं सरकारकडे आपलं म्हणणं माना, जसं मांडता येईल तसं मांडा, जसं करता येईल तसं करा, पण ही मागणी सरकारपर्यंत हा दबाव गेला पाहिजे, ही गोष्ट गेली पाहिजे की जर आपण जरांगे पाटलांच्या जीवासोबत काही बरं वाईट होऊ दिलं तर आपल्याला जनता माफ करणार नाही, ही त्यांच्यापर्यंत माहिती गेली पाहिजे. याच्यासाठी प्रयत्न करा. सगळ्यात महत्वाचं आणखी काय, तर आणखी काही गोष्टी येतात की जरांगे पाटील, बरेच जणांचा एक प्रश्न काय माहितीये का, सगळ्यात मोठा बऱ्याच जणांचा प्रश्न काय आहे तर सगळ्यांना असं वाटतंय की जरांगे पाटलांनी गुलाल का उधळला, जरांगे पाटलांनी गुलाल का उधळला, जरांगे पाटलांनी गुलाल का उधळला. अरे ज्यांनी ही शंका तयार केली ना, ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की मराठा समाज एकवटलेला आहे आणि या मराठा समाजाचं नेतृत्व आपण करावं किंवा मराठा समाजातील जरांगे पाटलांना बदनाम केलं तर हा आलेला सगळा समाज माझ्या पाठीशी उभी राहील म्हणून आपल्याच काही दलिंदर लोकांनी, आपल्याच दळबदऱ्या लोकांनी ही शंका उपस्थित केली. मुळात मित्रांनो, जरांगे पाटलांनी गुलाल का उधळला याचं खरं उत्तर तुम्हाला पाहिजे का? खरं उत्तर तुम्हाला सांगतो मी की जरांगे पाटलांनी मुंबईत 26 तारखेला गुलाल याच्यासाठी उधळला की एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेनुसार मी मराठ्यांना आरक्षण देणार आहे आणि मराठ्यांना या या पद्धतीने आपण असा GR काढू किंवा अशी अधिसूचना काढू. जरांगे पाटील काल बोलताना सुद्धा म्हणले की मी 1000 वेळा सांगितलं होतं म्हणले की याच्यात पितृसत्ताक शब्द घालू नका, तरी तुम्ही घातला. याचा अर्थ काय, जरांगे पाटलांचा सुद्धा पितृसत्ताक या शब्दाला विरोध होता, पण त्यांना वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि मी मराठा असल्याचा विश्वास दाखवून वारंवार त्यांना सांगितलं आलं की तुम्ही मुंबईत येऊ नका, मुंबईमध्ये येण्याची गरज नाही, आम्ही तुमचं सगळं ऐकणार आहे, तुमच्या केसेस मागे घेणार आहेत, आपण सगळं करणार आहेत. असं करू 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 त्यांच्यामध्ये एक प्रकारे आम्ही सगळं करणार आहोत हे त्यांना दाखवून दिलं. दुसरी महत्वाची गोष्ट, हे सगळं करत असताना ऐका, अत्यंत महत्वाची, अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाची, की का गुलाल उधळला मला सांगा. त्याच दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी रात्री जरांगे पाटलांसोबत काम करणारा शिवबा संघटनेचा एक कार्यकर्ता होता, ज्यानं अहमदनगरमध्ये कोपर्डीच्या गुन्हेगारांवर हल्ला केला होता, त्याने एक पत्रकार परिषद घेऊन बाईट घेऊन व्हिडिओ करून सांगितलं की जरांगे पाटलासोबतच्याच माणसांनी आम्हाला तो हल्ला करायला लावलेला होता आणि त्यांचा प्लॅन आहे की उद्या मुंबईत घुसल्यावर सुद्धा ते असाच हल्ला करायला लावणार आहेत, दंगल करायला लावणार आहेत आणि दगड फेकायला लावणार आहेत, पण तुम्ही असं करू नका. आणि हीच गोष्ट होती की जिथून जरांगे पाटलांना आपल्या सोबत नेलेल्या आया बहिणी, लहान लेकरं यांना सुरक्षित वापस आणणं होतं मित्रांनो. आणि ते जर मुंबईत खरंच गेले असते आणि जर जरांगे पाटलांनी नाही हे कोणी जर मुद्दामूनच जाणून बुजून केलं असताना एखादं षडयंत्र करून जर असं काही दंगली जाळपोळ घडून आली असती आणि त्याच्यात जर काही मराठा समाजाच्या भगिनी होत्या किंवा बाया होत्या, लहान लेकरं होते, बाळ होते, यांना काही नुकसान झालं असतं तर या माणसानं जी बाईट दिली होती की नाही, त्या बाईटला गृहीत धरून सगळ्यांनी जरांगे पाटलांवर खापर फोडलं असतं आणि जरांगे पाटलांना बदनाम केलं असतं. आणि म्हणून जरांगे पाटलांचं प्रथम कर्तव्य होतं की आपल्या सोबत ज्या माय मावल्या आलेल्या आहेत, जे लहान लेकरं आलेले आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत मुंबईतून आपापल्या घरी सुरक्षित नेणं आहे. आणि सुरक्षित त्या तेव्हाच जाऊ शकतील की जेव्हा आपण म्हणू की आम्हाला ठोस काहीतरी भेटलंय. एकीकडून सरकारनं दिलेला विश्वास, सरकारने त्यांना वारंवार घेऊन शिवरायांची शपथ घेतलेली सांगणं, सगळ्या गोष्टी की आम्ही असं करू, हे करू, ते करू, सगळं त्यांना एक प्रकारे विश्वासात घेतलं आणि दुसरीकडे हे षडयंत्र केलं. आणि या दोन गोष्टीतून मराठा समाजाला सुखरूप परत आणायचं होतं आणि म्हणून तिथं गुलाल उधळला. पण मी तुम्हाला त्याच दिवशी व्हिडिओ करून सांगितलं होतं की गुलाल जरी उधळला असला, त्या दिवशीचा व्हिडिओ पाहा तुम्ही, त्याच दिवशी रात्री माझा व्हिडिओ की जरी गुलाल उधळला असला तरी जरांगे पाटलांनी संभाजीनगर गाठल्याबरोबर सांगितलं की लढा संपलेला नाही, लढा चालू राहणार आहे. <coughs> याचा अर्थच ते होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये फक्त मुंबईला गेलेला माझा समाज सुखरूप परत यावा. ज्या समाजासाठी त्यांनी सुखरूप परत यावा म्हणून ज्या समाजासाठी त्यांनी काम केलं, ज्या समाजासाठी आता ते मरणाच्या दाढेत उभे आहेत, त्याच समाजानं जर त्यांच्याकडे पाठ फिरवली, त्या समाजानं जर समजा जरांगे पाटलांच्या सोबत आता उभं नाही राहिलं तर तुम्हाला समाज तर काय, पण तुम्हाला कधीच कोणी माफ करू शकणार नाही. आयुष्यभर तुम्ही अपराध्यासारखे जगाल, एवढं तुम्हाला सांगतो. आयुष्यभर तुम्हाला वाटत राहील की आपण आपल्या समाजालाच नाही तर आपल्या समाजाच्या नेत्याला, आपल्या समाजाच्या दैवताला आपण विरोध केला किंवा आपण आपल्या दैवताच्या पाठीशी उभं राहिलो नाही, हे तुम्हाला वाटत राहील. म्हणून प्रत्येकाला संधी आहे की आपल्या समाजाच्या नेत्याच्या पाठीमागं म्हणजेच आपल्या मनोजदादा जरांगेच्या पाठीमागं उभं राहा. जर उभं नाही राहिले तर आयुष्यभर अपराधीपणाची संकल्पना डोक्यात घेऊन तुम्ही जगसाल, एवढं तुम्हाला कळकळीने सांगतोय. परत एकदा सांगतोय की एकूण एक मराठा एक व्हा, एकूण एक मराठा, आणि जरांगे पाटलाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करा. आणि तुम्हाला वाटत असेल की हा मेसेज सगळ्यापर्यंत गेला पाहिजे तर फक्त व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा. कमेंट करणाऱ्याला उत्तर देऊ नका. जे काही दलिंदर खाली वाईट कमेंट करत आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते कोणीच नाही, ते फक्त आणि फक्त आपल्या विरोधकांची माणसं आहेत जे पेड आहेत. पैसे देऊन त्यांना सांगितले की चला करा कमेंट, असं करा, तसं करा, चिडवा यांना, हे करा, ते करा. आज आपल्यावर चिडवण्याची वेळ आणून ठेवलेली आहे यांनी, पण तरी सुद्धा आपण चिडायचं नाही. आपण कायदा सुव्यवस्था याच मार्गाने आपलं मागणं मान्य करायचं आणि आपली मागणी रेटत राहायची. फक्त जरांगे पाटलांचा जीव वाचवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी, म्हणजे प्रत्येकच मराठा समाजातल्याच नाही तर इतर समाजातल्या लोकांनी सुद्धा एकत्र यावं आणि जरांगे पाटलांचा जीव वाचवावा. सरकारला शेवटची एक कळकळीची विनंती आहे की मायबाप सरकार, ताबडतोब जरांगे पाटलांशी तुम्ही संपर्क साधावा, त्यांच्यासोबत भेटावं आणि त्यांचा जीव वाचवावा, एवढी तुम्हाला कळकळीची कोपरापासून हात जोडून समस्त मराठावासियांतर्फे माझी एक कळकळीची विनंती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.